दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महानगरपालिकेचा हा कारभार आणि तोही त्यांच्या स्वतःच्या अंगणात. नवीन नाशिकमधील महापालिका कार्यालयाच्या आवारात तासन तास नळाचं पाणी वाया जातंय आणि कोणीही याला जबाबदार नाही. जिथे पाण्याचं एक थेंब वाचवण्याची मोहीम राबवली जाते, तिथेच प्रशासनाचा असा भोंगळपणा. लोकांना ब्रह्मज्ञान देणारे अधिकारी, पण स्वतः मात्र कोरडे पाषाण. हा प्रकार जसा दिव्याखाली अंधार तसाच. आता नागरिकांचा सवाल, या अपव्ययाला जबाबदार तरी कोण? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भोंगळ कारभारावर कारवाई कोणावर होणार? महापालिकेने आता जनतेच्या प्रश्नांना उत्तर द्यायलाच हवं, कारण ही चूक नाही, ही आहे बेफिकिरी. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.